Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. महत्त्वाच्या तांत्रिक कामांसाठी मध्य रेल्वे karjat ते नेरळ आणि karjat ते खोपोली दरम्यान तब्बल 30 तासांचा मेगाब्लॉक घेणार आहे. शनिवार दिनांक 11 ऑक्टोबरला दुपारी 12:20ला हा मेगा ब्लॉक सुरू होईल आणि 12 ऑक्टोबरला संध्याकाळी 6:20 संपेल. या दरम्यान karjat ते खोपोली आणि karjat ते नेरळ लोकल सेवा बंद राहतील. ह्या मेगा ब्लॉकमुळे karjat, खोपोली आणि नेरळ परिसरातील प्रवाशांना अडचण होऊ नये म्हणून पर्यायी व्यवस्था असावी अशी मागणी करण्यात येत होती. संकेत भासे यांनी त्वरित कर्जतच्या ST आगार प्रमुखांशी या अडचणींवर तोडगा काढण्याची विनंती केली. प्रवाशांची सोय लक्षात घेऊन karjat ते खोपोली आणि karjat ते नेरळ जादा बसेस सोडण्यात येणार आहेत असा ग्रीन सिग्नल मिळाला. या मेगा ब्लॉक दरम्यान दर एक एक तासाने बसेस सोडण्यात येतील आणि प्रवाशी संख्या जास्त असल्यास बसेसची संख्यासुद्धा वाढवण्यात येईल अशी माहितीसुद्धा आगार प्रमुखांनी दिली. दरम्यान प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयींवर तातडीने उपाय काढत आणि पाठपुरावा करत संकेत भासे यांनी केलेल्या प्रयत्नांचं कौतुक होते. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.